आजच राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींची घोषणा केली. त्यानुसार सांगली जिल्ह्यामध्ये एकसष्ट गटांमध्ये आणि एकशे बावीस गणांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. एकूण अठरा लाख अठरा हजार सातशे छत्तीस मतदार आहेत आणि दोन हजार एकोणचाळीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. या सर्व मतदान केंद्रांवर जे मतदान होणार आहे ते अत्यंत निर्भय पद्धतीने व्हावं, भयमुक्त व्हावं यासाठी आचारसंहितेची अंमलबजावणी जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये आता आजपासून सुरू झालेली आहे. निवडणुकीचं जर का आपण वेळापत्रक पाहिलं तर साधारणतः सोळा जानेवारीपासून नामनिर्देशन पत्राला सुरुवात करण्यात येईल. बावीस जानेवारीला छाननी घेण्यात येईल. सत्तावीस जानेवारीला उमेदवारांना किंवा सत्तावीस जानेवारीपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज माघारी घेण्याची संधी देण्यात येईल आणि त्याच दिवशी वैधरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी घोषित करण्यात येईल. पाच फेब्रुवारीला मतदान राहील आणि सात फेब्रुवारीला मतमोजणी घेण्यात येईल. या सगळ्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांत अधिकारी अथवा तहसीलदार यांना आम्ही नेमत आहोत. मी या निमित्ताने सांगलीच्या सर्व लोकांना असं आवाहन करतो की या कालावधीत त्यांनी आपल्या आदर्श आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावे आणि निवडणूक अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासनास पूर्णपणे सहकार्य करावे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.